नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अद्वैतला गोळ्या देऊन मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या राहुल आणि नैनाला कला कशाप्रकारे रंगेहात पकडेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की अद्वैतवर खोट्या हिऱ्यांचा आरोप झालेला असतो. आता या संकटातून कलाने अद्वैतला सुखरूप बाहेर काढलेलं असतं. जामिनावर का होईना परंतु कला अद्वैतला घरी घेऊन आलेली असते, परंतु अद्वैत स्वतःच्याच नजरेमध्ये उतरून गेलेला असतो. आता या सगळ्यातून कला अद्वैतला बाहेर काढायचं ठरवते, तर दुसरीकडे आबा म्हणत असतात, झालं गेलं गंगेला मिळालं. कला म्हणते, नाही आबा, झालं गेलं गंगेला मिळालं असं जरी तुम्ही म्हणत असलात तरी ते मला मान्य नाही. आजोबा, या सगळ्याच्या मुळाशी मी जाणार आहे, कारण हे सगळं करून त्या व्यक्तीला काय मिळालं, चांदेकरांना त्रास देण्याचा त्याचा काय हेतू होता, हे सगळं काही मी शोधणार आहे. तर आजोबा कलाला म्हणतात, कला, माझा पूर्ण विश्वास आहे की सत्य तू शोधून काढणारच आहेस, कारण आता तू तुझ्या नवऱ्याला सही सलामत घरी तर घेऊन आली आहेस, परंतु आता सत्य शोधण्यासाठी आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोतच. परंतु कुठेतरी मनात कलाला अपराधी वाटत असतं. कलाला वाटत असतं की हे सगळं काही आपल्यामुळेच घडलं आहे, आपणच खरं तर अपराधी आहोत आणि म्हणूनच कला अद्वैतची माफी मागायची ठरवते. अद्वैतच्या मनातून मात्र हा विषय जात नसतो. एकीकडे कलाबद्दलचा त्याला अभिमान वाटत असतो, आपल्याला कलाने या संकटातून वाचवलं आहे, जीवाचं रान करून तिने आपल्याला घरी आणलं आहे आणि म्हणूनच अद्वैतही कलाला thank you बोलायचं ठरवतो. तर दुसरीकडे आता कला ऑफिसला जाण्याची तयारी करते, मात्र अद्वैत काही तयार नसतो. आता अद्वैत नाश्ता करत असताना नैनाने अद्वैतच्या कॉफीमध्ये पुन्हा एकदा गोळ्या टाकलेल्या असतात. आता ऑफिसला अद्वैत जातो त्यावेळी अद्वैतला खूप वाईट वाटत असतं आणि तेव्हाच त्याला अस्थमाचा अटॅक येतो. कलाही अद्वैतला सावरते, परंतु अद्वैतला होणारा त्रास पाहून कलालाही खूप वाईट वाटत असतं. अद्वैतला सावरल्यानंतर कला आता या सगळ्याचा शोध घ्यायचा ठरवते आणि ज्यावेळी कलाच्या लक्षात येतं की आपण ज्यावेळी बिलं तयार केली होती तर त्यानंतर आपल्याला मॅडमचा फोन आला आणि म्हणूनच आपण काय झालं हे पाहण्यासाठी निघून गेलो आणि इथे सरोज मॅडम होत्या, म्हणजे सगळ्यात शेवट सर्व बिलं सरोज मॅडमनी चेक केली असावीत आणि म्हणूनच ज्या मॅडमनी कलाला फोन केला होता त्यांना कला विचारायला जाते, मॅडम तुम्ही मला असा अचानक फोन का केला होता, कारण ज्यावेळी मी खाली आले त्यावेळी इथे काहीच घडलं नव्हतं, तुम्ही तर मला म्हणाला होता की अर्जंट तुम्ही या. आता मात्र त्या मॅडम घाबरतात, त्यांना घाम फुटलेला असतो. कला म्हणते, मॅडम तुम्हाला सत्य सांगावंच लागेल, कारण गेली कित्येक वर्ष तुम्ही चांदेकर ज्वेलर्समध्ये काम करत आहात, इतर विश्वासू स्टाफसोबतच तुम्हीसुद्धा त्यातच आहात, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, परंतु तुम्ही जर अशा वागलात तर आम्ही यापुढे तुमच्यावर विश्वास कसा दाखवणार आहोत आणि खरं तर तुम्हाला नोकरीवर ठेवायचं की नाही याबाबतसुद्धा आम्हाला विचार करावाच लागेल.
तर मॅडम म्हणतात, नाही नको, प्लीज मॅडम तुम्ही असं नका वागू, कारण जे काही घडलं आहे ते सांगायला मी तयार आहे. खरं तर हे सगळं काही मला सरोज मॅडमनीच सांगितलं होतं. सरोज मॅडम म्हणाले होते की कलाला फोन करायचं आणि इथे बोलावून घ्यायचं, त्यानंतर जे काही असेल ते मी बघून घेईन. आता कलाच्या सगळं काही लक्षात येते. कला खूप चिडलेली असते. कला घरी येते. सरोज मॅडम बाहेर अंगणातच असतात. कला सरोज मॅडमना म्हणते, सरोज मॅडम या सगळ्याच्या मागे तुम्ही आहात हे मला कळालं आहे. आता मात्र सरोज मॅडम घाबरतात. तर कला म्हणते, घाबरू नका, मी अद्वैतला काहीच सांगणार नाही आहे. सरोज मॅडम म्हणतात, परंतु तुझा हेतू काय आहे? कला म्हणते, माझा हेतू काहीच नाही, पण या सगळ्यामध्ये तुमचा मुलगा होरपळून निघत आहे हे मात्र विसरू नका. असं म्हणत कला तिथून निघून जाते. सरोज मॅडम कलाचा हात पकडतात आणि म्हणतात, थांब, या घराची आदर्श सून होण्यासाठी तू योग्य आहेस की नाही मला नाही माहीत, परंतु ते सिद्ध करायला तू तयार आहेस का? असं म्हणत सरोज मॅडम हात पुढे करतात. आता कोणताही विचार न करता कला लगेच त्यांच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते की हो, मी या घरची आदर्श सून आहे हे सिद्ध करायला तयार आहे. आता सरोज मॅडम कलाला हाताला धरतात आणि चांदेकरांच्या घरात स्वतःहूनच पुन्हा एकदा घेऊन येतात. आता मात्र लक्ष्मीच्या पावलांनी कला पुन्हा एकदा चांदेकरांच्या घरी येते, परंतु सरोज मॅडम आता कलाला घेऊन आलेत हे पाहून मात्र रोहिणी आत्या आणि नैना यांना धक्काच बसतो. रोहिणी आत्या रागानेच नैनाला म्हणतात, कितीही काही कर, परंतु या घरातून बाहेर जाणं मला तरी शक्य वाटत नाही. चांदेकरांच्या घराला अगदी चिपकून राहिली आहे. नैना म्हणते, नाही, एक दिवस असा येईल ज्या दिवशी या कलाला हे चांदेकरांचं घर सोडावंच लागेल आणि ती वेळ मी तिच्यावर आणणार आहे. रोहिणी आत्या विचारतात, कसं काय? तर नैना म्हणते, कळेल तुम्हाला. जर अद्वैतला त्रास झाला आणि अद्वैतच्या जीवाला त्रास झालेला पाहून सरोज मॅडम सहन करू शकत नाहीत आणि हे ज्यावेळी कलाने केलं असे आपण आरोप करू त्यावेळी मात्र सरोज मॅडम तिला या घरात राहू देणार नाहीत. म्हणजे एका दगडात आपण दोन पक्षी मारू शकतो. एकीकडे अद्वैत अंथरुणाला खेळून राहील तर दुसरीकडे कला चांदेकरांचं घर सोडून निघून जाईल. रोहिणी आत्या खुश होतात. आता राहुलने नैनाकडे गोळ्यांची बॉटलच दिलेली असते, कारण अद्वैतला त्रास व्हावा आणि या सगळ्यानंतर कला घर सोडून जावी हेच त्यांचे हेतू असतात. आता नैना नेहमीप्रमाणे अद्वैतला कॉफी देण्यासाठी येते आणि त्याच्या कॉफीमध्ये 2 गोळ्या टाकते. आता अद्वैतला अस्थमाचा अटॅक पुन्हा एकदा येतो. कला खूप घाबरून गेलेली असते. कला सरोज मॅडमना विचारते, सरोज मॅडम नक्की हे काय चाललंय? चांदेकरना वरचेवर अस्थमाचे अटॅक का येत आहेत? काल ऑफिसमध्ये सुद्धा त्यांना अस्थमाचा अटॅक आला आणि आज पुन्हा, असं कधी झालं होतं का? सरोज मॅडम म्हणतात, नाही, या अगोदर अद्वैतला असं लागोपाठ कधीच अस्थमाचा अटॅक आला नाही. आला तर ज्यावेळी एखादी घटना घडली किंवा कशाचा त्रास झाला तर आला, परंतु आता असं कधी सतत आलाच नाही. तू पाहिलंयस का असं कधी? कला म्हणते, नाही, म्हणूनच मी तुम्हाला विचारत आहे की चांदेकरला कशाचा त्रास होत आहे का? सरोज मॅडम म्हणतात, मला तरी बस तसं वाटत नाही आहे. कला म्हणते, आपल्याला डॉक्टरांना विचारावं लागेल.
आता कला अद्वैतला डॉक्टरकडे घेऊन जाते. त्यावेळी अद्वैतला पाहिल्यानंतर डॉक्टरच्या लक्षात येतं की काहीतरी गोळ्यांमध्ये गडबड झाली आहे आणि ज्यामुळे हा त्रास होत आहे. डॉक्टर कलाला म्हणतात, तुम्ही गोळ्या तर नीट देत आहात ना? कला म्हणते, हो डॉक्टर, मी स्वतःहून गोळ्या देत आहेत आणि ज्या गोळ्या देत आहेत त्या मी आणल्याही आहेत. असं म्हणत आता कला डॉक्टरांना गोळ्या दाखवते. आता सरोज मॅडमसुद्धा कलासोबत असतात. आता कलाची ती काळजी पाहून सरोज मॅडम कलाकडे पाहू लागतात. आपल्या मुलाची योग्यरित्या काळजी कलाच घेऊ शकते हे सरोज मॅडमना कुठेतरी पटत असतं. परंतु आता या सगळ्यामागे नक्की कोणाचा हात आहे, अद्वैतला नक्की कोण त्रास देत आहे हे कला आणि सरोज मॅडम यांना शोधायचं असतं. परंतु नैना आणि रोहिणी आत्याला मात्र काहीच माहीत नसतं. आता दुसऱ्या दिवशी कला अद्वैतला कॉफी देते, परंतु त्या दिवशी अद्वैतला काहीच त्रास होत नाही. तर त्यानंतर नैना ज्यावेळी अद्वैतला कॉफी देते त्याचवेळी हा त्रास होतो हे कलाच्या निदर्शनास आलेलं असतं आणि म्हणूनच कला आता नैना आणि राहुलवर लक्ष ठेवून असते. आता नैना अद्वैतच्या कॉफीमध्ये गोळ्या टाकणार, परंतु त्याचवेळी कला तिला रंगेहात पकडते आणि म्हणते, थांब ताई, तुझ्या हातात जे काही आहे ते मला आत्ताच्या आत्ता दे. नैना म्हणते, कुठे काय, माझ्या हातात काहीच नाही आहे. परंतु कला शेवटी ते आपल्या हातात खेचून घेतेच आणि पाहते तर गोळ्यांचा डबा असतो. आता कलाला धक्काच बसतो. कला म्हणते, नैनाताई हे काय आहे? नैना खोटं बोलत म्हणते, काही नाही गं, कॅल्शियमच्या गोळ्या आहेत आणि माझ्याच कॉफीतून मी घेत आहे. कला म्हणते, ताई खोटं बोलू नकोस, तुला चांगलंच माहीत आहे की हा कप चांदेकरचा आहे आणि तू त्या कपामध्येच या गोळ्या टाकत होतीस आणि मी तुला पकडलं आहे. आता तुला सत्य सांगावंच लागेल. नैना काहीच बोलत नसते. राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. कला म्हणते, ताई जर तू सत्य नाही सांगितलं तर तुला आत्ताच्या आत्ता या घराबाहेर काढायला मला वेळ लागणार नाही. आत्तापर्यंत तुझ्या प्रत्येक गोष्टींना मी पाठीशी घालत आले, मी तुला सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु आता तू हद्द पार केली आहेस, कारण चांदेकरच्या जीवावर उठण्याचा तू प्रयत्न केला आहेस. आता या सगळ्यातून मी तुला थांबवू शकत नाही. नैना म्हणते, यामध्ये मी फक्त एकटी नाही तर राहुलचा सुद्धा हात आहे. हे सगळं काही मला राहुलनेच करायला सांगितलं होतं. आता मात्र सर्वांनाच खूप राग आलेला असतो. अद्वैत रागानेच राहुलकडे पाहतो आणि राहुलच्या कानाखाली मारत म्हणतो, तू असं वागशील असं कधी वाटलंही नव्हतं. रोहिणी आत्या राहुलची बाजू घेण्याचा प्रयत्न करतात. आबा म्हणतात, रोहिणी तू तुझ्या मुलाची बाजू घेऊ नकोस. आत्तापर्यंत तुझ्या या सगळ्या नाटकांमुळेच आणि तुझ्या लाडामुळेच तुझा मुलगा एवढा शेफारला आहे आणि त्यामुळेच त्याची हिंमत झाली की अद्वैतच्या जीवावर उठण्याची. परंतु आता मी हे खपवून घेणार नाही, कारण प्रश्न माझ्या नातवाच्या जीवाचा आहे, या घराण्याचा आहे आणि त्यामुळे आत्ताच्या आता तुला तुझ्या मुलासोबत हे घर सोडून जावंच लागेल. असं म्हणत आता आबांनी रोहिणी आत्याला आणि राहुलला घराबाहेर काढायचं ठरवलेलं असतं. सरोज मॅडम रागानेच रोहिणी आत्यांकडे पाहत असतात. रोहिणी आत्या कलाविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु सरोज मॅडम आता रोहिणी आत्यांच्या कानाखाली मारतात आणि म्हणू लागतात, रोहिणी अगं तू तुझा संसार सांभाळू शकली नाहीस आणि आज तू माझ्या मुलाचा संसार मोडण्याचा प्रयत्न करतेस. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, मी कलाला संधी दिली होती या घरची आदर्श सून म्हणून सिद्ध करायची, परंतु मला चांगलंच माहीत आहे कलाला कुठल्याही संधीची गरज नाही. ती या घरची आदर्श सून होती आणि आहे आणि राहणार.
त्यामुळे यानंतर या चांदेकर घराची आदर्श सून म्हणून कलाच असेल असं म्हणत आता कलाला आदर्श सुनेचा मान त्यांनी दिलेला असतो. आता कला सरोज मॅडमकडे पाहू लागतात. सरोज मॅडम अद्वैत आणि कलाला एकत्र उभे करतात आणि एकमेकांचा हात हातात देत म्हणतात, कला, आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिला, परंतु खऱ्या अर्थाने तूच या चांदेकर घराला सावरू शकतेस, तूच माझ्या मुलाला सांभाळू शकतेस आणि तूच त्याची योग्य काळजी घेऊ शकतेस हे मला कळालं आहे आणि त्यामुळे मी तुझा सून म्हणून स्वीकार केला आहे. आता हे ऐकल्यानंतर आबांचा आनंद काही गगनात मावत नसतो, कारण आबांना हीच अपेक्षा असते की सरोज मॅडमने कलाला स्वीकारावं. परंतु आता रागाने घराबाहेर पडणाऱ्या रोहिणी आत्या आणि राहुल पुन्हा असे कोणते डावपेच खेळतील आणि कला या सगळ्यांना कशा प्रकारे मात देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.